व्हिडिओ कर हा जय जीदा जय शिवराय जय श्रीराम एक मराठा लाख मराठा कोटे मराठा मराठा तर आता तुम्ही बघू शकता सोशल मीडियाच्या काही टीम, टीम पैकी आपली एक टीम इथे उभी आहे आपली डीजी भाऊ आहेत उदय आपले उदय दादा आहेत अमोल तो दादा आहेत आपल्याला आणि आपली बाकी ते लखनदा आणि बाकीचे बांधव तर आपण काय करतोय सध्या सारंगी भाऊतेचे आंदोलन हे जास्तीत जास्त समाजापर्यंत जास्तीत जास्त लोकांपर्यंत करतो आपण काम करतो त्याला हातभार तुम्ही जे बांधव बघताय ते सुद्धा करतायत तर आमची सर्वांना जास्तीत जास्त विनंती आहे तुम्हाला यांच्या सगळ्यांचे व्हिडिओ आवडत असतील आमचे व्हिडिओ आवडत असतील शेअर करा डाउनलोड करून पोस्ट करा पण जास्तीत जास्त समाजांना आपल्या बांधवांना टॅग करत चला हॅशटॅग टाकत चला कमीत कमी दिवसातून दहा ते बारा पोस्ट करत चला की जेणेकरून आपलं आंदोलन जे असेल किंवा जरांगी बंध उपोषण जे असेल जे तळमळ बाकीच्या बांधवांची जे उपोषणाला बसलेले आहेत त्यांचे का बसलेले आहेत याची जाणीव समाजाला व्हावी आज समाजाची जाणीव कुठेतरी कमी झालेली दिसत असताना सुद्धा अनेक बांधव आज मोठ्या संख्येने अंतरवृनी गाठत आहेत आपणही ज्यांना शक्य आहे त्यांनी अंतर्वणीमध्ये यावं व आपले जे बाकीचे बांधव आहेत त्यांच्याही काही तुम्हाला सांगणं एकदा आपण त्यांचंही म्हणणं आहे बुद्धिजी भाऊ बोलायन आज जे उपोषणाला त्या ठिकाणी आपले बांधव बसले मी थोडीशी विचारपूस केली त्यातले पंच्याऐंशी ते नव्वद टक्के लोकांना कुणबी सर्टिफिकेट भेटलेले म्हणजे ते ओबीसीमध्ये गेलेले आहेत मित्रांनो पण तरीसुद्धा ते आज या ठिकाणी जरांगी पाटलांसोबत उपोषणाला बसलेत का का तर ज्या आपल्या बांधवांना म्हणजे शंभर टक्के जे आपला अजून ओबीसीमध्ये आपला समाज गेलेला ना नाही आहे तर आपल्या सर्वच बांधवाला त्याचा फायदा व्हावा त्यांना कुणबी त्यांच्या नोंदी सापडाव्या आपल्या ज्या मागण्या त्या पूर्ण व्हाव्या त्यासाठी ते लोक उपोषणाला बसलेले प्रत्येकाने या ठिकाणी इथपर्यंत आलंच पाहिजे समाजासाठी आपल्या लेकराबा भविष्यात आपण जी घोषणा देतो एक मराठा लाख मराठा एक मराठा असल्याशिवाय लाख मराठा होत नाही भावांनो त्यामुळे प्रत्येकाने एक, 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 एक मराठ्याने आंतरवालीमध्ये दाखल व्हायचे आणि लाख मराठ्याची बरोबरी करायची इथे आलेल्या प्रत्येक मराठा बांधवाची एक भावना आहे की आमचा देव इथं उपाशी आहे मग आमच्या उपाशी राहणं हो की न हो इथं आंतरवालीमध्ये येऊन किमान आम्ही पाटलांना पाठिंबा तरी देणार बांधवांनो जे लोक आम्हाला फोन करायचे की आम्हाला तिकीट द्या आम्हाला निवडणुकीसाठी उभं राहायचं आहे ती बांडगुळं आता कुठं आहेत हा प्रश्न आम्हाला सर्वांना पडलेला आहे आणि त्या सर्वांनीसुद्धा जर तुम्ही आता झोपलेला असाल तर जागे व्हा आणि येत्या काळामध्ये जर तुम्हाला मराठ्यांची ताकद ताकद आणि सोबत मराठा पाहिजे असेल तर तुम्ही आंतरवालीकडे निघा हीसुद्धा आमची मागणी आहे आणि सर्व मराठा बांधवसुद्धा या ठिकाणी आवाज देतो आहे आणि ओबीसी बांधव असतानासुद्धा या ठिकाणी पहिले आमदार जर कोण आले असतील तर ते संदीप भया सिरसागर आले धन्यवाद मराठा चालू असलेल्या या आंदोलनाच्या पोस्ट दिवसातून किमान दहा पोस्ट प्रत्येक गुणांनी करायच्या आप आपल्या मोबाईल मधून त्या पोस्ट प्रत्येकांना शेअर करायचा आहे आणि जास्तीत जास्त आपले समाज बांधव या आरक्षण लढ्यात सहभागी करून घ्यायचे आहे धन्यवाद जय शिवराय एक मराठा लाख मराठा पुन्हा आपले दादा आहेत ते पण बोलतात विचार करा विचारणे आज आपला आठव उपोषण आहे तरी सरकारला जाग येत नाही प्रत्येक मराठ्यानं असं ठरवा आपल्या आपल्याला सरवारी गाठायची आहे दादाला सपोर्ट करायचा आहे ज्याला त्यानं बसायचंय उपोषणाला ज्याला शक्य नाही त्यांनी अंतरणी देऊन दादाला सपोर्ट करायचा आहे हे प्रत्येक मराठ्यांना खून ठरवा त्याशिवाय हे आपल्या लढ्याला येश येणार नाही हा लढा आपला टू ओ आहे त्यामुळे प्रत्येकानं प्रत्येकानं हा लढा मनापासून आपल्याला आणि हा व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि संपूर्ण महाराष्ट्राभर महाराष्ट्र ही सुद्धा विनंती आहे आणि अनेक बांधवांनी मला काल रात्री कॉल केले जेव्हा मी डीजी बाहून त्यांच्यासोबत फोटो काढले किंवा यांच्यासोबत फोटो काढले त्यांचं काहीच म्हणणं असं होतं की फेसबुक पासून आणि युट्यूब पासून खूप सारा पैसा मिळतो म्हणून हे सगळ्यांच्या पाटलांच्या सोबत येईल असं त्यांचं गैरसमज नव्हतं बाबानो कालपासून या सगळ्यांसोबत बसलो त्यांच्या काही गोष्टी शेअर केल्या त्या सगळ्या बघितल्या इन्कम चालू नाहीये पुरावा पण देऊ शकतो सगळ्यांना सगळ्यांना <laughs> सगळ्यांना यांचे कोटीमध्ये रिच आहे पण या सगळ्यांना रिस्ट्रिक्शन बसलेले आहेत कावर कारण ते समाजासाठी आवाज उठवत आहेत त्यांनी त्यांच्या पोटावरती पाय मारून घेतलेला आहे याच्यापैकी एकाचही इन्कम चालू नाही आणि नसताना सुद्धा ते दिवस रात्र तुम्ही बघत असाल अंतरवली साठी सांगू नये आता मी काही कारणाने घरी चाललोय पण जाता जाता सगळ्यांना समाजालाही कळवा म्हणून हा व्हिडिओ तर विनंती भावनो यांनी जो त्याग केलेला आहे त्या त्यागालाही थोडंसं समर्थन करा सगळ्यांनी एकमेकांना फॉलो करा त्यांची व्हिडिओ शेअर करा किंवा शेअर करणं तुम्हाला जमत नसेल तर डाऊनलोड करून स्वतःहून पोस्ट करा पण समाजापर्यंत एकूण एक, एक मिनिटाची बातमी घेतली अंतर्वळलीतली समाजापर्यंत पोहोचवा फक्त एवढी विनंती कळेल जय जिजाऊ जय शेव शेवटचं आहे सचिन भावा चेतन भाऊनी जे सांगितलंय की यांचे इन्कम चालू नाही चा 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 ही गोष्ट खरी आहे आम्ही काम कसं करतो माहिती काय जुनी आहे घर जाळून कोळशाचा धंदा करणं समाजाचं काम करणं सोपं नाही भावना समाजाचं काम करणं म्हणजे लोकांना अंगावर नाही काही लोकांना पटतंय काही लोकांना पटत नाही त्यामुळे आम्ही समाजाचं काम करत असताना तुमचा पाठिंबा आमच्यासाठी हा अमूल्य आहे म्हणून तुमचा पाठिंबा शेवटच्या श्वासापर्यंत आमच्या सोबत राहू द्या आमचाही पाठिंबा जरांगे पाटलांसोबत शेवटच्या श्वासापर्यंत आहे एवढंच बोलतो इथेच थांबतो आपले राजा घेतो धन्यवाद जय शिव शंभू जिटेंगे जीतेंगे हम